गणगणगणात बोते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आज बनवली आहे बेटगिरी चटणी आणि पुरी. ही पुरीसोबतच छान लागते. चला तर मग आता त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. मी इथे अर्धी वाटी फुटाण्याची डाळ असते ती घेतली आहे, यालाच डाळवं असं म्हणतात. ती अर्धी वाटी फुटाण्याची डाळ मी मिक्सरला फिरवून घेऊन त्याची फाईन पावडर बनवून घेते. हे पहा, अशी फाईन पावडर बनली पाहिजे. आता ती एका मोठ्या बोलमध्ये काढून घेऊया. अर्धी वाटी घेतलेली आहे तर अर्धा चमचा साखर घ्यायची आहे त्याच्यात, अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. आता हे कालवून घ्यायचं व्यवस्थित आणि एक वाटी पाणी घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं, एकदम पाणी टाकायचं नाहीये. Swadgatha माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे पहा, मी आणखी पाणी ॲड करून याचा परत घोळ असा करून घेतला आहे. सरसरीत असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता फोडणीची तयारी करूया. मी इथे दोन चमचे तेल घेतलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की जिरं टाकून घ्यायचे आहे. जिरं छान फुलली की त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकून घेऊया. हिरव्या मिरचीचे तुकडे, दोनच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत मी, त्याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. अर्धा चमचा हरभरा डाळ, अर्धा चमचा उडीद डाळ, ते पण चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता एक छोटा कांदा मी बारीक चिरून घेतला होता, तो त्याच्यामध्ये टाकून मस्त भाजून घेऊया त्याला पण. ही चटणी पुरीबरोबर खायला सुंदर लागते, त्याच्यामुळे मी याच्याबरोबर पुऱ्यासुद्धा बनवल्या आहेत. कोथिंबीर या चटणीमध्ये टाकून घ्यायचे, तर भरपूर कोथिंबीर वापरा, खूप सुंदर टेस्ट येते. आता हळद टाकूया, हिंग टाकूया, मस्त सगळं मिक्स करून फ्राय करून घेऊया. आता याच्यात मेन घटक आपला टाकायचा राहिला आहे ते म्हणजे मीठ. स्वादानुसार मीठ टाकून घेते आता मी. ते पण सगळं आता हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये हा आपला पिठाचा गोळ केला आहे तो टाकून घ्यायचा आहे. डाळवं मिक्सरमधनं काढून आपण पाणी टाकलं होतं ना त्याच्यामध्ये दही वगैरे, तो गोळ आहे ते टाकून घ्यायचं आहे.
डाळवं ऑलरेडी भाजलेलीच असतात, म्हणजे त्याला एवढं जास्त आता परत शिजवायची गरज नाहीये. हे पटकन शिजून जातं, वेळही लागत नाही याला. एक वाफ दिली की पाच मिनिटात होऊन जातं. ही चटणी पुरी बरोबर खायला सुंदर लागते. आवडली का माझी ही रेसिपी? मग मग तुम्ही पण लवकर लवकर तयारीला लागा आणि झटकन ही रेसिपी बनवा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग अशाच स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये. बाय.